नाही, तालुका नाही, प्रॉपर नरखेड.
नाही तालुका.
सावरगाव वाढत आहे, जलालखेडा वाढत आहे, प्रत्येक खेडं वाढत आहे, पण नरखेड तहसील असून ते कमी होत आहे.
मोवाड पण वाढत आहे.
नरखेड हे पूर्ण भकास झालेलं आहे. तीस न पस्तीस वर्षापासून एकच एकाच हाती सत्ता असल्या कारणानं कोणी नरखेडसाठी लक्ष केंद्रित केलेलं नाही.
फक्त खोटे आश्वासन देऊन नरखेड नगरीचा विकास कधीच होऊ शकत नाही.
मतदान करताना तुम्हाला काहीतरी अनुभव आलाच असेल की इतक्या दिवसाचा काय बदल पाहिजे होता नरखेडमध्ये आणि कुठे राहिला नरखेड, तर थोडं
तुम्ही हे फार चांगली संकल्पना, पहिली गोष्ट तर धन्यवाद तुम्हाला की तुम्ही फार चांगली संकल्पना ही मांडली आहे. ही खरं पाहता ही फार अगोदर पाहिजे होती, जेणेकरून तुम्ही जे जनजागृती करत आहे लोकांमध्ये, तर हे अवेअरनेस फार अगोदरच यायला पाहिजे होतं. नरखेडमध्ये आज एकही एम डी डॉक्टर नाही आहे, कोणतं सायन्स कॉलेज किंवा I T लेवलचं कॉलेज कोणतंही नाही आहे आणि इथून मार्केट पूर्ण जे आहे हे पूर्ण विस्कळीत झालेलं आहे. इथची लोकसंख्या ही दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. जे काही अधिकारी लोक आहेत ते फक्त अपडाऊन करतात, इथे स्थानिक लेवलवर ते कोणीच राहत नाही. ते सकाळी अकरा बारा वाजता येतात आणि चार वाजता ते परत चालले जातात. या सर्व गोष्टीवर येणाऱ्या प्रतिनिधीने आणि शेतीच्या दृष्टिकोनातून पाण्याची कशी इथे व्यवस्था होईल आणि ए पी एम सी माध्यमातून जे एक छोटंसं गोडाऊन एक बांधलं आहे ते मोठ्या स्वरूपाचं पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याचा माल आपल्याला तिथे ठेवता येईल आणि जेव्हा कमी भाव राहते तेव्हा तो तिथं ठेवू शकते आणि त्या मालावर तो कर्ज काढून जेव्हा कधी त्याला चांगला भाव मिळेल तेव्हा तो विकू शकते. फक्त खोटे आश्वासन देऊन नरखेड नगरीचा विकास कधीच होऊ शकत नाही. आता तुम्ही सर्वात महत्त्वाचं एक काम करायला पाहिजे की मतदान हे शंभर टक्के व्हायला पाहिजे.
आमचा तोच प्रयत्न करतो.
जे लोकसभेमध्ये जे झालं, कमी मतदानामुळे जे काही झालं ते यावेळेस होता कामा नये, याची प्रत्येक नागरिकनं दखल घ्यायला पाहिजे. कारण फक्त इकडे बोलून काही नाही होणार आहे की आम्हाला ह्या चांगला आहे आणि तो चांगला आहे, पण जोपर्यंत तुम्ही चांगलं कोण आहे हे मताच्या माध्यमातून नाही आपलं दाखवणार तोपर्यंत काही उपयोग नाही.
बसेसची व्यवस्था नाही आहे आणि दळणवळणाचे साधन नाही, काहीच नाही, म्हणजे नाहीच्या बरोबरीतच आपल्या इथे नरखेडला.
बरोबर, दळणवळणाचे साधन.
आणि मेन म्हणजे वैद्यकीयदृष्ट्या पुन्हा सुविधा काहीच नाही आपल्याकडे, ना हॉस्पिटल आहे ना म- मोठे कॉलेजेस आहे. त्या दो या दृष्टिकोनातून नरखेडमध्ये सगळं डेव्हलपमेंट झालं पाहिजे असं आहे. हां, आणि आपला गाव आज पंचवीस वर्ष मागे गेला आहे.
बरोबर.
हां, लोकसंख्या म्हणजे महाराष्ट्रातलं पहिलं असं गाव आहे की जिथे लोकसंख्या कमी होत आहे.
पहिला असा तालुका म्हणता येईल, गाव नाही तालुका.
हां, नाही तालुका नाही, प्रॉपर नरखेड. सावरगाव वाढत आहे, जलालखेडा वाढत आहे, प्रत्येक खेडं वाढत आहे, पण नरखेड तहसील असून ते कमी होत आहे.
मोवाड पण वाढत आहे.
मार्केट पुष्कळ पुष्कळ इफेक्ट आहे ना मार्केटमध्ये. मार्केट वाढलंच कुठे आपल्या इथलं? मार्केट वाढलंच नाही ना. आज तुम्ही जलाखेड्यावरून पाच वाजता नंतर बसेस नाही आहे इथे.
बरोबर.
पहिले इथून परतवाडा बस होती, यवतमाळ बस होती, इथून भंडारा चालायची, इथून मौदा चालायची, लांब लांब पल्ल्याच्या बसेस होत्या.
नरखेड होऊन.
दर अर्ध्या तासांनी बसेस होत्या नागपूरला जायला. व्यवस्थाच नाही आहे ना तिथे, काही काहीच व्यवस्था नाही ना. कुठं ऋषी तलावाची दुर्दशा बघितली का तुम्ही काय करून ठेवली?
हो, भयंकर.
ज- पन्नास वर्षापासून रमेश भाऊ कोरडेच्या घरापासून तिकडे गावच नाही वाढून राहिला.
नाही, बरोबर.
मी मागे हा प्रश्न विचारला होता, भाई दोन बसेस तुम्ही इकून टाका छिंदवाड्यासाठी, बस स्टँड झाला म्हणजे ऑटोमॅटिक तिकडून गाव वाढत जाते.
लोकांची आवाज आहे.
कोणी लक्ष नाही दिलं. साधा नरखेडला दोन पदरी रोड नाही आहे. आता मला एक सांगा, काटोलपर्यंत तुमचं चार लेन येऊ शकते, दोन लेन तर येऊ शकते ना नरखेडपर्यंत.
बरोबर, बरोबर, नक्की.
चार लेन ज्या अर्थी काटोलपर्यंत येऊ शकते, कसा इच्छाशक्ती होते सगळ्या गोष्टी अवलंबून राहतात. चार लेन आता दोन लेन तर आणा ना नरखेडला तुम्ही. तो मग येनव्याचा रोड इतका मोठा होता, किती शॉर्ट बनवून ठेवला त्याला. तर सगळ्या गोष्टीच्या सुविधा केल्या पाहिजे, असं नाही आहे.
छत्रपती संघटना आम्ही स्थापित केली आहे की ज्याच्याकरून आपल्या गावातल्या ज्या असुविधा आहे त्या असुविधा सुविधा कुठेतरी चेंज झाल्या पाहिजे. जसं बस सुविधा आहे आपल्या इथे, मेडिकलची एकदम मूलभूत गरज आहे आपली, जे की कुठेच कोणत्याच अ, प्रमाणात आपल्याला ते अ, मिळत नाही आहे. साधं चार टाके लावायचे असले तरी नागपूर जावं लागत आहे. या गोष्टी कुठेतरी चेंज झाल्या पाहिजे. आपलं बस स्टॉप वाढलं पाहिजे, रेल्वेचे थांबे वाढले पाहिजे आणि अतिशय ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहे ज्या आपल्याला कुठेतरी सुधारणा करायच्या आहे, म्हणून आम्ही हा प्रयत्न करून चाललोय की शंभर टक्के मतदान झालं पाहिजे आणि आम्ही हे घरोघरी जाऊन हा प्रयत्न करत आहोत. तुम्हाला
नरखेडचं कसं आहे, नरखेड हे पूर्ण भकास झालेलं आहे. तीस न पस्तीस वर्षापासून एकच एकाच हाती सत्ता असल्या कारणानं कोणी नरखेडसाठी लक्ष केंद्रित केलेलं नाही आणि नरखेडचे लोकही जागृत नाही आहे आणि करून घेणारे नाही आहे. आणि त्याला कसं आहे, पैशाचं मिस, दारूच्या बाटला याच्यातच लोकांचं व्यस्त आहे. आणि समोर कसं आहे, तरुणाचं भविष्य आहे ते चालणारच आहे. जसं आपलं झालं आहे तसं त्याचं समोर होणारच आहे. याच्यासाठी जनजागृती करणं अति आवश्यक आहे.
हाच प्रयत्न आम्ही घेऊन चाललोय की शंभर टक्के मतदान झालं पाहिजे आणि कुठेतरी बदलाची काळाला गरजच आहे आणि त्याशिवाय आपल्या नरखेडचा कुठे विकास होणार नाही आणि जे लोकसंख्या आज आपल्या इथून घटत चालली आहे ते कुठेतरी थांबणार नाही. तर हाच प्रयत्न आहे, कुठेतरी जनजागृती झाली पाहिजे आणि विकासाच्या मार्गावर आपण लागलो पाहिजे.